पक्ष फोडण्याचा इतिहास शरद पवारांनी रचला. पवार पक्ष फोडण्यात मास्टर. पवारांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि पक्ष फोड्यांविषयी जनतेत चीड आहे म्हणायचं, प्रवीण दरेकर यांची टीका. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेना ठाकरे गटाला लक्ष्य केलंय. या राज्यात ज्या शरद पवारांनी पक्ष फोडण्याचा इतिहास रचला त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि पक्ष फोडणाऱ्याविषयी जनतेच्या मनात चीड आहे असं म्हणायचं हा विरोधाभास आहे, असा टोला प्रवीण दरेकर यांनी लगावलाय. शरद पवार हे पक्ष फोडण्यामध्ये मास्टर आहेत. त्यांचं राजकारण पक्ष फोडण्यापासून सुरू झालंय आणि आजही सुरू असल्याचं दरेकर म्हणाले. ते महाड इथं भाजप कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
या राज्यामध्ये पक्ष फोडण्याचा इतिहास कुणी रचला माहित आहे तुम्हाला? कुणी रचला? शरद पवार. आणि शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आपण सांगायचं पक्ष फोडणाऱ्यांच्या विषयी लोकांच्या मनात चीड आहे. म्हणजे वा, म्हणजे पक्ष फोडणारा मास्टर या राज्याचा जो नेता आहे, ज्यांनी राजकारणात पहिल्या दिवसापासून फोडाफोडीचं केलं ते आजपर्यंत त्या ठिकाणी करतायत, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आमच्या विषयी सांगायचं किंवा शिवसेनेच्या विषयी सांगायचं की गद्दारांच्या विषयी किंवा पक्षफोड्यांच्या विषयी जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी चीड निर्माण झाली.
Tej Marathi news चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.